आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरात महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन उत्साहात, आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. महाराष्ट्र स्थापना दिनाच्या निमित्तानं सर्वत्र ठिकाणी विविध कार्यक्रम होत असताना कामगार दिन ही साजरा होत असतो. मुख्य कार्यक्रम ध्वजारोहण हा कार्यक्रम होत असताना तालुक्यातील राजकीय, सामाजिक कामगार एकत्र येत सकाळी साडेआठ वाजता खालापूर तहसील कार्यालयात विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खालापूर पोलीस ठाण्याच्या वतीनं परेड सादर करून तिरंगा ध्वजाला आणि मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनाच्या निमित्तानं खालापूर तहसील कार्यालयात विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते खालापूर तहसील कार्यालयाचा ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार अभय चव्हाण, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नायब तहसीलदार पवार तसेच खालापूरच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, भाजप नेते ॲडव्होकेट राजेंद्र एरुणकर, तालुका अध्यक्ष भाजपा सनी यादव, काशीनाथ पारठे, भरत महाडिक यांसह अपघातग्रस्त टीमचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर, खालापूरच्या माजी सरपंच बेबीताई साळवी, मोकाशी मॅडम यांसह अन्य मान्यवर शासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी ध्वजाला खालापूर पोलीस ठाण्याच्या उपपोलीस निरीक्षक सरिता मनवर यांनी परेडचं नेतृत्व करत मानवंदना दिली. याप्रसंगी आमदार विक्रांत पाटील यांनी महाराष्ट्र स्थापना दिन साजरा करत असताना वेगळा आनंद आहे. महाराष्ट्र वेगवेगळ्या माध्यमातून पुढे जात असताना विकासाच्या बाबतीतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढे येत आहे. लोककल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. अशाच पद्धतीनं विकासाचा रथ पुढे जाणार असल्याचं पाटील यांनी शुभेच्छा देत असताना सांगितलंय.
जणांना महाराष्ट्र पण म्हणता येत नाही. खाली मान घालून उभा होतो. किती प्रगती केली हो महाराष्ट्राने.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर शुभेच्छांच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा महाराष्ट्र देशा. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या तथा कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या ठिकाणी.